हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत दिवाळीच्या फराळातील शंकरपाळे हा महत्त्वाचा पदार्थ. भरपूर लेयर्सवाले आणि तोंडात टाकता बरोबर विरघळणारे असे खुसखुशीत शंकरपाळे, परफेक्ट मेजरमेंटनुसार कधी न फसणारे असे शंकरपाळे. जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरी सुद्धा तुमचे शंकरपाळे हे परफेक्ट आणि सुंदर असे बनतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी मी चार वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो आपण चाळून घ्यायचा आहे, म्हणजे मैद्यामध्ये काही काळी कचरा असेल तर निघून जाईल. तुम्ही एक वाटी सेट करून घ्या, म्हणजे त्यानुसार तुम्ही शंकरपाळे करू शकतात. तुम्हाला जर खूप प्रमाणात करायची असतील तर तुम्ही मोठी वाटी सेट करून घ्या, म्हणजे तुमचं मेजरमेंट अजिबात बिघडणार नाही आणि शंकरपाळे खूप छान बनतील. आता या ठिकाणी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने मी मैदा मोजून घेतला होता ना त्याच वाटीने मी साखर मोजून घेत आहे. तर पाऊण वाटी साखर घ्यायची आहे तर पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. हे लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे. आता आपण इलायची फ्लेवर येण्यासाठी शंकरपाळ्यांना खूप छान चव येईल आणि सुगंधसुद्धा छान येईल म्हणून आपण एक चमचाभर इलायचीची पूड टाकून घ्यायची आहे. आता आपण पाऊण वाटी भर याच्यामध्ये तूप टाकत आहोत. हे तूप मी थोडंसं वितळून घेतलेलं आहे. आता हे सगळं एकत्र करून गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि गॅसवर उकळी न आणता फक्त गरम करायचं आहे आणि साखर विरघळतोपर्यंत याला छान हलवून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतर याला थंड होऊ द्यायचं आहे. आता बघा, हे छानपैकी साखर यामध्ये विरघळून गेलेली आहे. आता हे आपण थंड करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचाभर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे गोड चव खूप छान उठून येते. आता हे सुद्धा खूप छान चमच्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ छान त्याच्यामध्ये विरघळून जाईल. आता आपण मैद्यावरती हे छानपैकी मिश्रण जे आहे ते ओतून घ्यायचं आहे. हे मिश्रण मात्र थंडगार झालेलं पाहिजे, अजिबात गरम नको पाहिजे. हे मिश्रण मी गाळून घेत आहे, कारण की आपण याच्यामध्ये वेलदोडा पावडर टाकलेली आहे. आता हे चमच्याने छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे, एक म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हाताने याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता अगदी परफेक्ट मेजरमेंट असल्यामुळे यामध्ये अजिबात हा साखरेचं पाणी आणि मैदा हा जास्त वगैरे काही होणार नाही आहे. हे थोडंसं आसट होऊ शकतं, पण आपण पंधरा मिनिटं याला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर हा गोळा छान घट्टसर होतो, कारण पंधरा मिनिटांनी मैदा खूप छान फुलून जातो आणि गोळा छान घट्टसर होतो. तर आता हा गोळा आपण एका भांड्याखाली झाकून घेतलेला आहे. आता पंधरा मिनिटांनी आपण हा उघडून बघूया. तर बघा, गोळा किती छान घट्टसर झालेला आहे. आता आपण शंकरपाळे करायला घेऊया. त्याआधी एकदा गोळा पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे, कारण की त्याआधी पापडी वगैरे आलेली असते ना, म्हणून तो एकदा पुन्हा मळून घ्यायचा आहे. त्याला खूप छान सॉफ्ट करायचा आहे. आता बघा, शंकरपाळ्याची पोळी इथे मी लाटून घेत आहे. ते ही पोळी छान लाटून घ्यायची आहे आणि आपल्या शंकरपाळ्यांना खूप छान लेयर्स येण्यासाठी इथे मी टिप तुम्हाला सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता या पोळीची घडी बघा मी कशी करून घेत आहे. तर या पोळीची एकावर एक अशी घडी करून घ्यायची आहे चौकोनी आणि त्यानंतर तिला पुन्हा लाटायची आहे. गोलसर लाटून झाल्यानंतर त्याचे आपण शंकरपाळे पडायला घ्यायचे आहे. मैदा हा थोडासा आकसतो म्हणून हिला खूप जोर लावून आपल्याला ही लाटावी लागते. तर ही पोळी अशी आटून पाटून लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण शंकरपाळ्यांना सुरी वापरायची आहे. तुमच्याकडे जर काटरी चमचा असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. तर आता इथे मी जे गोल भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि शंकरपाळ्या आता मी कापून घेत आहे. तुम्ही बघू शकता की ते कसे मी कापत आहे ते, आणि पोळीची जाडी तुम्ही बघू शकता की एवढी जाड अशी पोळी आपल्याला पाहिजे आहे. शंकरपाळ्यांच्या पिठामध्ये आपण तूप टाकलेलं असल्यामुळे शंकरपाळ्याच्या पोळीला आपल्याला पीठ लावायची अजिबात गरज नसते आणि ते पोळपाटला अजिबात चिटकत नाहीत.
तर तुम्ही बघू शकता आता की शंकरपाळ्या किती छान जाडसर झालेला आहे. तर आता आपण याचे एक एक करून काढू शकतो किंवा डायरेक्ट पोळपाट जर आपण पालथं केलं आणि सुरीने काढले तसे सुद्धा शंकरपाळे खूप छान निघतात. बघा शंकरपाळे किती पटापट निघत आहेत. तर तर अशा प्रकारे आपण सगळे शंकरपाळे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे तळायला घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की तेल खूप छान तापलेलं आहे. तर हे तेल मी लो टू मीडियम फ्लेमवरती गरम केलेलं आहे. ते खूप छान तापलेलं असल्यामुळे तुम्ही बघू शकता की शंकरपाळे किती छान गुलाबीसर रंगावर मी तळून घेत आहे. शंकरपाळे एका जागेवर जास्त राहता कामा नये, नाहीतर ते काय होतं घालून ते खूप काळपट होतात आणि वरची बाजूही पांढरी राहते, म्हणून त्याला सतत हलक्या हाताने हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे आपले शंकरपाळे इथे छान तयार तळले गेलेले आहे. आणि तळल्यानंतर सुद्धा या शंकरपाळ्यांची तळण्याची प्रोसेस जरी चालूच राहते. आपण जेव्हा शंकरपाळे ताटामध्ये काढतो ना तेव्हा सुद्धा हे खूप गरम असल्यामुळे आतपर्यंत हे खूप छान तळले जातात. तर शंकरपाळे खूप लालसर होण्याची वाट बघू नये, त्याचे गुलाबीसर आणि पांढरसर असतानाच काढून घ्यावेत. नंतर बघा तुम्ही जेव्हा ते तेल सगळं शोषलं जातं तेव्हा त्याचा रंग खूप छान होतो, अगदी मार्केटला शंकर शंकरपाळ्यांसारखाच होतो. तर आता या ठिकाणी आपले पूर्णपणे शंकरपाळे तयार झालेले आहेत. अतिशय छान खुसखुशीत आणि खरपूस असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. आता शंकरपाळ्यांना तुम्ही लेयर्स बघू शकता किती छान आलेले आहेत. तर शंकरपाळ्यांसाठी तेल हे सुरुवातीला चांगलं तापलेलं पाहिजे आणि तेल जर कमी तापलेलं असेल आणि जर तुम्ही शंकरपाळे त्यात टाकले तर ते वितळू शकतात. बघा शंकरपाळ्या जर बोटाने दाबल्यानंतर पण त्याचा फुगा होत आहे, म्हणजे शंकरपाळ्या खूप छान मऊ झालेला आहे. आता शंकरपाळ्या मी तुम्हाला तोडून दाखवत आहे बघा, म्हणजे शंकरपाळे किती छान खुसखुशीत झालेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर माझ्या व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हो तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.